सकाळपासून उन्हाने हैराण झालेल्या कोल्हापूरकरांना मोठा दिलासा. दुपारनंतर जिल्ह्यात पावसाला सुरुवात. सांगली पोलीस विभागामार्फत एकोणीस जूनपासून पोलीस भरतीला सुरुवात. भरतीच्या पहिल्याच दिवशी पोलीस शिपाई पदाकरिता सातशे सेहेचाळीस उमेदवार तर पोलीस शिपाई चालककरिता सदुसष्ट उमेदवार रिंगणात. कोल्हापूर जिल्ह्यातील मुख्याध्यापकांची गुरुवारी महत्त्वाची बैठक. पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर करणार मार्गदर्शन. जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापकांना याची नोंद घेण्याचे आवाहन. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राच्या वतीने विविध प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन. कोल्हापूर व गारगोटी येथे सात दिवसीय स्मार्ट किचन कुकिंग प्रशिक्षण तर दहा दिवसीय इमिटेशन ज्वेलरी मेकिंग प्रशिक्षण कार्यक्रम. लोकसभा निवडणुकीनंतर शिवसेनेकडे तरुणांचा ओघ वाढला. ही परिस्थिती लक्षात घेता शिवसेनेला कोल्हापूरमध्ये पाच विधानसभा मतदारसंघ मिळाले पाहिजेत, अशी मागणी मातोश्रीकडे करणार असल्याची शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार यांची माहिती. कोल्हापूर व पन्हाळा येथील सैनिकी वसतिगृहामध्ये कंत्राटी पद्धतीने विविध पदांची भरती. दोन जुलैपर्यंत अर्ज जमा करण्याचे आवाहन, तर चार जुलै रोजी सैनिक कल्याण कार्यालयात होणार मुलाखत. महाराष्ट्रात कोणा एकट्याच्या मर्जीने पक्ष चालणार नाही, कोर कमिटीला सोबत घ्या, दिल्लीत झालेल्या राज्यातील भाजप कोर कमिटीच्या बैठकीत सूचना. लोकसभा मतदारसंघातून नारायण राणेंनी भ्रष्ट मार्गाचा वापर करत विजय मिळवल्याचा आरोप करत नारायण राणे यांची खासदारकी रद्द करण्याची मागणी. ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी निवडणूक आयोगाला पाठवली नोटीस. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिलासा नाहीच, राऊत अव्हेन्यू कोर्टाने तीन जुलैपर्यंत वाढवली न्यायालयीन कोठडी. नीट परीक्षेतील घोटाळ्यानंतर काँग्रेसकडून देशभरात आंदोलनाची हाक. काँग्रेसच्या सर्व महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीत एकवीस जुलैला काँग्रेसचे कार्यकर्ते करणार आंदोलन. पुणे जिल्ह्याच्या सणसवाडी औद्योगिक वसाहतीत एका कंपनीची भिंत कोसळून एकाचा मृत्यू तर चार जण गंभीर जखमी. स्थानिक आमदार अशोक पवार यांची घटनास्थळी भेट. जालन्यात ओबीसीच्या दहा ते बारा अज्ञात कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल. सार्वजनिक ठिकाणी वाहतुकीस अडथळा निर्माण केल्याचा आणि रस्त्यावर टायर जाळल्याचा आरोप.
ई केवायसीनंतर मिळणार शिधापत्रिकेवरील धान्य, पुरवठा विभागाचा मोठा निर्णय. प्रत्येक तालुक्यातील शिधापत्रिकाधारकांची ई केवायसी पूर्ण करण्यासाठी स्वस्त दुकानदाराची तहसीलदार घेणार बैठक. एकोणतीस जूनपासून सुरू होणाऱ्या अमरनाथ यात्रेसाठी प्रशासन सज्ज. यात्रेकरूंसाठी हेलिकॉप्टरचे बुकिंग सुरू. अमरनाथ यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांसाठी मार्गावर वैद्यकीय शिबिरे आदींची व्यवस्था पूर्ण. उष्णतेने हैराण झालेल्या मुंबईकरांना दिलासा देणारी बातमी. हवामान खात्याकडून पुढील अठ्ठेचाळीस तासात मुंबई, ठाण्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून येलो अलर्ट जारी. बिहारच्या अररियामध्ये उद्घाटनाआधीच कोसळला बारा कोटी रुपयांचा पूल, पुलाच्या कामात गैरव्यवहार झाल्याचा नागरिकांचा आरोप. बकरा नदीच्या पडरिया घाटावरील निर्माणाधीन पूल क्षणार्धात कोसळून नदीत विलीन.